नमस्कार, कशा आहात सगळे लोक? बरी आहेत ना? मी जत्राला हो काही मेंढरा घेऊन चालली बघा. ही मेंढरं, ही मेंढरं आमची हो काही मेंढरं घेऊन चालली बघा. मेंढरं वर वरडायला लागलं. आता काय खरं नाही बाय, मेंढरा काय काय पडलंय ग? आता काय खरं नाही बाया, मेंढराला काय काय पडलंय या? हा वम तुझ्या तुझ्या आई ह्या व्हिडिओ टाकू इकडे. हो काही मेंढरू, ह्या मेंढ आहे मेंढरू, मेंढरू बघा मेंढरू, एक दोन तीन चार पाच मेंढर आहेत. कुठं चाललंय माहिती आहे का मेंढराला घेऊन? आम्ही चाललो ह्या मेंढराला चप्पल घ्यायची, ह्या मेंढराला सँडल घ्यायचा या. आत्यातर्फे तिला, आत्यातर्फे काय लाजली ग बाय, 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 बाय. लय लाजली, कवळी कवळी लाजली, कसं लाजली ग बाय तू?
दात पडलाय ग दिसून.
काजूचा दोन दात अजून पडायला लागले, एक दात पडला. किती काजू काजू दात पडलं ग तुझं अजून?
एक आता आणि दोन
हा चल पटका पटकन चल. आता काजूचा दात पडायला लागला अजून. हा बोल, किती पडलं?
दोन
दोन दात पडलं बाया काजूचा आमच्या, माहिती आहे का?
एक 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 एक
एक पडलाय, अजून एक बाकी आहे पडायचा.
दोन बाकी माझं तीन.
ही मेंढरा बघा, आम्ही शाळेत चालली, तुम्हाला माझी शाळा दाखवते. हा. ह्या मेंढराला चप्पल घेऊन जाते. मेंढरूले माझा, म्हणजे मेंढराला वाटतं की आता चप्पल घेते का नाही, घेते का नाही, घेते का नाही. मेंढऱ्या या, ही मेंढरू बघा की माझं मेंढरू लय कवळा लाजतो बघा की, लय हुशार आहे. हाय ग, सगळ्यात भारी मला पुलगी आवडते ही, लय भारी माझी पुलगी, लय एकच नंबर. उठल्या उठल्या मला काजूची पप्पी घेऊ वाटते, पण काजू मला पप्पी देत नाही पहिल्यासारखी. का ग,
का ग?
का ग? काजू आता मोठी झाली ना, तिला लाज वाटते आता. वय ग, अगं आत्याला लाजतात वय ग. आ पहिली काजू माझ्या मागं तुला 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 पळायची. हा आता शाळेत जाते ना म्हणून ना आता ती लय बिझी असते, काजूला टाइम नसतो भेटत, काय नसतो. ठीक आहे, चला मी तुम्हाला माझी शाळा दाखवते. हा नाही नाही, काजूला चप्पल घेतलेलं दाखवते. ठीक आहे. आणि सलोनीला मी आहे ना, कुठे गेली माझी बाय? सलोनीला माझा पगार आल्या आणि ओमला आल्या आणि यशला. हो का दम लागायला लागला, काय करू बाई. आता काजूला घेतली घेतली ना आज, तर सलोनीला मी माझा पगार आल्यावर घेणार आहे ना सलोनी. हा सलोनी खूप समजदार आहे मुलगी. आणि आता ती आहे ना भाकरी भाजायला शिकली माझ्याकडून, तर शिकली ना ग बाय. हा चला, ओमला पण नंतर घ्यायचं. चला हो का, तुम्हाला माझी शाळा दाखवते, कन्या शाळा. हो का, ही शाळा. आता शाळाचा हालत काय झाली बघितलं? हो का, ह्या शाळेमध्ये मी शिकायची. इथं कन्या शाळा, सगळी मुलींची शाळा होती बरं का. हा हो का, ही वर्ग होता माझा, ही वर्ग होता, ही ही वर्ग माझा होता.
गांडो शवल
हा आणि हे ऑफिस होतं. हो का, इथं ऑफिस ते असतं ना प्रिन्सिपलचं ऑफिस.
हाफिस हाफिस आओ इथं हाफिस आहे.
हा इथं
ऑफिस.
हा ऑफिस, हा ही ऑफिस आणि ही शाळा. सॉरी सॉरी, गलती झाली गलती झाली. काय लयच हुशार आहे बघा की. हा का ही ऑफिस होता आणि शाळा होती.
ऑफिस आणि
हा आता आलं लक्षात माझ्या. चला तुमचं मोहरचं तुम्हाला दाखवते अजून.
तुमची शाळा
शाळा होती कन्या शाळा.
शाळा होती अशी हालत झाली का?
आता काय सांगायची, माझीच अशी हालत झाली, मग शाळेची कशी हालत झाली बघितलं का भावानं बहिणींनो? शाळेची अशी हालत झाली म्हणून माझी अशी हालत झाली वाटतं. हा ठीक आहे, जाऊन दे, शाळा बदली करू आपण आता. चांगल्या शाळेला हे करू, मलमपट्टी लावूया. ठीक आहे ना. म्हणती आठवण येते त्या दिवसाच्या शाळेतल्या माझ्या भेटी गाठीच्या, सोना तू माझी बबली तू माझी, अशीच माझी मैत्रीण म्हणायची. अगं बाई, तुम्हाला मात्र आहे शाळेचा बघा, शाळेचा मित्र पण दिसला मला तिथं बघा. अय माया इकडे आ बघा, माझ्या शाळेचा मित्र तुम्हाला दाखवतो का बघा बघ ए तुला दाखवू का, तुला दाखवू का? तू फेमस होशील गेला का? बघा शाळेचा मित्र पण भेटला. ती कन्या शाळा नाही बाई, त्याचा व्हिडिओ दाखवला, म्हणलं माझी शाळा आहे बघा. चल बाबा जातीच मित्र नको दाखवू म्हणतो तो का तो का तो का ती मधला माझा मित्र आहे. चला तुम्हाला दाखवते. की मला म्हणते आत्या तुमचा सर कोणता होता? माझा सर म्हातारा झाला आता. दस का दो, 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 आज है कल नाही, आज है कल नाही. माणसं बघायला लागली होता का? भजालो भजालो भजालो. रेखाबाईचं पोरगा भजा तळतं या. का सुप्रिया बघा लय कामाचा बघा. रेखाबाईच्या पोराचा गाडा आहे बघा इथं त्या टेंटवर आला मला भेटायचं, पहिला वडापाव खाऊन यायचं, माझ्या घरी यायचं.
कॉलेजला निघाले काय?
हा नाही वा, पोरांना घेऊन चालली इकडं त्या चिप्पल घ्यायची काजूला.
कॉलेजला?
वडापाव लयच भारी आहे, पण मला भूक नाही ना, तर मी खाला असा कुटू कुटू कुटू. पैशाचं पण काय नाही, पोरं कधी पैसे मागतच मला. एक खा, दो खा, किती बी खा. चल मी आली पोरांना घेऊन. चला माझा पाहुणा, पाहुणा आहे माझा पाहुणा.
हम्म.
नात्याने कोण लागतं तुम्ही माझा सांगा.
बायको.
अयो लय चाटाळ बाबा आहे बघा. अगं, अगं. म्हणजे पुऱ्या चप्पल द्या तिला, जाऊन द्या शाळेत.
कोणाला?
हिला सा काजल चप्पल सांगेल द्या. किती बघा पाहुणा बघा चाटाळ आहे बघा की. हा काय सांगा कोण, मी चांगलं विचारलं की कोण लागता तुम्ही माझं नात्याने, तर म्हणतात बायको.
चाट्याळ आहे का? हम्म.
हा घरी बायको असताना तुम्हाला दुसरी बायकोची काय सुचतं एवढं? हा नको नको काय नको नको, लांब न दोस्ती बरी असती हाय का नाही?
करावं लागते त्या काम असत. हम्म.
बस चला दाखवा, मग नंतर बोलत बसू.
हम्म.
चला मी नंतर तुम्हाला करते.
कसले देऊ?
सँडल दाखवा तिला चांगला भारीतला द्या चांगला. काजू इकडे कसला घ्यायचा तो सँडल?
पाहुणा आहे माझा घरात आणि या घरात. हा बघा आमच्या गावामध्ये माझ्या पाहुण्यांचं खूप लोक चार पाच पोरं आहेत बघा, त्यांचे लग्न नाही झाले. एखादी पोरगी बिरगी असेल तर सांगा म्हणे, सांगा बघा. पोरं पण चांगली कामाला आहेत, त्यांना सगळ्यांना तुम्हाला दाखवते. पण सगळे गंमत जम्मत करतात बघा. आता एक आहे आमचा बघा, एक बँकेत कामाला आहे, त्याला एक लाख रुपये पगार आहे जवळजवळ. नंतर तो राहुल्या राहुल्याचं दुकान आहे ह्याचं मोबाईलचं. त्याच्यानंतर अजून कोण आहे आपल्या इथं? नितीन नितीन नितीनचं नाव राहुल्याचं मी गॅरंटी घेऊ शकते बाई, बाकीच्यांचं माझ्यावर नाही कॉन्टॅक्ट. आणि ते मेडिकलचं काय नाव आहे त्याचं? दिलीप मेडिकलमध्ये काम करतो ती.
आपल्या शाळेत चौथीला
बघा चार पाच पोरं आहेत, एक मेडिकलमध्ये काम करतो, एक बँकेमध्ये कामाला आहे, एक बघा मोबाईलचं दुकान आहे, अजून दोघं तिघं पोरं आहेत आमच्या गावातच.
जानू जानू तुला पिंक चप्पल काल
माझेच पाहुणे आहेत. मी मी आहे ना, ही माझे पाहुणे आहेत. हा माझं आडनाव सांगत नाही माझ्या बापाकडचं, कारण मग मला सगळी लोक टोल करतात म्हणून मी सांगत नाही. सॉरी, मला माफ करा. ठीक आहे. तर चप्पल बघूया काजल. हे काजू लवकर दाखवा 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 लवकर.
ए चल.
बघा आमच्या पाहुणे दुकान आहे बघा. आला गावात बिवात मला भेटाय भेटाय तर पहिली चप्पल घेऊशी इथं. डिस्काउंट बी देते ना तुम्हाला. बघा हे सगळं दुकान मोठंचे मोठं आहे बघा, छान दुकान आहे एकदम. पाहुणा छान आहे मला कपडा दुकान का नाही छान. पाहुणा लवकर लवकर द्या, लवकर स्वस्त मस्त लावा एकदम. आता पाहुण्या लुटू आपण चांगला. पाहुणा पण लय आहे, पैसे कमीच करत नाही.
आम्ही इथनं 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 चप्पल घेतलं.
आ तिला काय माहिती, तुम्हाला कळायला पाहिजे की.
दोन दोन नंबर दे दोन.
जबाय तिला तीन नंबर लागा शाळेत असून तीन नंबर. काज सलून मी नंतर घेणार आहे चप्पल, कारण मला सगळं बघायला लागतंय ना. अजून माझा पगार नाही काय नाही. स तर सलून मी समजवले आता की तुला मी चप्पल मी नंतर घेते म्हणलं, तर सलून म्हणजे हो चालतंय म्हणले आत्या. ठीक आहे चला, तुम्हाला असं छान छान ब्लॉग बघायला भेटते. कोणी गलत कल कदम म्हणजे कमेंट नाही करायची. तो पाहुणा आहे माझा कितीही केला तर, कारण की मी चार पाच माझं म्हणजे ह्या म्हणजे ह्या गावातच मी म्हणजे आम्ही पाहुणा आहे आणि तो आमचं पाहुणा, आम्ही त्यांचं पाहुणा, ती सुखादाजी पाहुणा. नंतर अजून चार लय लोक आहेत, नावं किती सांगू आता तुम्हाला मी. ठीक आहे चला नंतर करते अजून. भेटली का बघ, दाखवा दाखवा सा काजू बघा, काजूला दाखवा बघा आता.
काय दाखवू क्या त्याला? त्याला बसतोय.
आणि का काजू इकडे, काजू इकडे, काजू इकडे, इथे दाखवा, इथं ह्याच्या उभा राहून बघा. तुम्हाला काजल दाखवते. काजल लय खुश झाली. जाऊन द्या, लक्ष उभा राहा बरं ह्याच्या. असा का कलर घेतलाय बघा, चप्पल छान कलर आहे ना. हम्म छान आहे एकदम. कितीला आहे हो? अजून कोणता कलर आहे दाखवा दाखवा, अजून दोन तीन कलर दाखवा जरा. हे पण बघूया बघूया यातली कोणती चप्पल चप्पल घ्यायची ती बघूया. काजल तुला कसं वाटतंय बाय?
चांगला घ्या. गोटे जरा ही
तुला आवडलं? इकडे बघ इकडे बघ, तुला आवडलं का? आता तुला आवडते का? आवडते? पप्पी देणार ना त्याला उठल्या उठल्या? हा देणार देणार.
नीट कर जा दे.
दाखवा ना बघ, ती पण बघ, ती पण बघ, बघ ना मी ही पण छान आहे तसा दिसतोय हो का. बघा छान आहे ही पण.
छान आहे.
घाल की बाबा.
घालून बघ बरं, थांबा तुम्हाला दाखवते अजून. ती बघते बघा तो का, बघा बघते तो का.
नीट घाल. मी घाल.
काय खाऊन आलाय ढेकर देताय होय व?
ढिला ढिला पडतोय.
दिलाय का? हा.
काय खाऊन आलाय पाहुणा?
खाऊन शिरा, शिरा खाऊन आलो शिरा.
शिरा वय मला दिसला नाही. मला पंधरा वीस दिवस झाले इथे येऊन, मला तुम्ही एकदा पण दिसला नाही
मी तिकडून नाही लागा येत आता.
का हो?
तिकडून रस्ता रोड झालाय पलीकडून, तिकडून येतो.
कुठून येता? कुठून झाला रस्ता?
परत आलतो मागच्या दोन तीन दिवसात.
पण कुठून झाला रस्ता? मला तर गावातलं काहीच माहित नाही.
हम्म.
कुठून झालाय? कुठून झालाय?
आपल्या रोडने रे इकडून हाय बँकेपासून सरळ खाली.
होय
सर
हा माहित नाही बाई मला.
हम्म.
आता जाते बरं.
हम्म.
हा तरी तुम्ही दिसत नाही ना, आता दिसला असता. मला महिना झाला, महिना झाला मला येऊन आता जवळजवळ, पण माझा पाहुणाच मला दिसला नाही.
नाही, मी आलतो परवा दिवशी.
पाहुणा रोज दुपारच्या करकराने जायचा, त्या पाटल्याच्या उसाच्या करकराने जायचा बघा एकदा. हेच होतं बघा,
आ?
पण दिसलाच नाही, कसलाच नाही दिसला. तुम्ही कोणचा घेतलाय?
नाही होत की.
कोणचा घेतलाय? कोणचा घेतला ग?
हे राहू दे, चांगला आहे. हम्म, चल.
कोणतं
घालून जा, घालून जा.
चल घाल.
किती आहे पाहुणा? पाहुणा हा बघा पाहुणा, बघा पाहुणा म्हणतो ना अडीचशे रुपये दे म्हणतोय बघा.
अडीचशे रुपये दे. अडीचशे.
दमू नको.
हा
मग साडेतीनशे आहे म्हणल्यावर अडीचशे द्यायला काय प्रॉब्लेम आहे का?
असं थोडी असतं तेव्हा बघा.
होय.
वन फिफ्टी वन फिफ्टी, एक बार लिओ बार बार आओ, ऐसा बोल नाही का?
One fifty. वन फिफ्टी बोलो तो हमारा दुकान बंद करना पड़ेगा.
अरे बाबा पाहुण्यांना कमी असतं असं माणसं.
<laughs>
वन फिफ्टी वन फिफ्टी, एक बार आओ दोबारा आने का जरूरत नाही, आहे का नाही?
वन फिफ्टी नाही. घाल की.
घाल बाय घाल.
घाल की लवकर.
हिचा किती माप आहे बघा, हिचं माप, हिचं माप किती आहे?
तीन.
हिला चार पाच नंबर लागल.
आणि तुमचा नंबर मी घेईन तेव्हा हिला सांग, तुम्हाला दुकानात पाठवेन, मग तुम्हाला मी फोन पे करेन, मग तिला द्या तुम्ही तिला.
हे तीनच आहेत की मग नंबर. हो.
रिंग देत पाहुणा म्हणतोय, रिंग दे म्हणते मला फोनची रिंग. आता कुठे आहे तुमचा फोन मला काय माहिती. चला पोरींना चपल्या घेतल्या, पाहुण्याला गंडावला चांगलाच. पाहुण्याला म्हणलं वन फिफ्टी देते मला, पण पाहुणा बी लय आला.
रिंग दे की.
कुठं रिंग देऊ? नंबर कशा पाहिजे तुम्हाला माझा?
अरे माझा मोबाईल कुठे गेलाय?
आता रिंग वाजली की मी दिलती तेव्हा वाजली की.
आता आम्ही जाऊ.
कुठे गेली?
आता आम्ही जाऊ.
एक मिनिट थांबा. ही पण माझा पाहुणा आहे. वडापावची गाडी आहे पाहुण्याची. एका पाहुण्याचं चप्पलचं दुकान आहे, एका पाहुण्याचं वडापावचं दुकान आहे. म्हणजे माझं मेहुणं लय आहे गावामध्ये, पण एक बी कामाचा नाही. एक मेहुणा माझा सरपंच आहे. आ सरपंच म्हणतात, माझा सखा मेहुणा नाही, चुलत मावस मेहुणा आहे. हम्म पण ते सख्याच्या वर आहे आमचा मेहुणा, माहित आहे? सगळं मेहुणच आहे गावात, सगळं चांगलं मेहुणा आहे. असं काय नाही, मी असं मजाक करते. सगळी लोक चांगले आहेत, आमचे पाहुणे राव सगळं चांगलं आहे ते एकदम. आता काय करतो? वडापावची गाडी आहे, रेखाबाईचा पोरगा आहे. हा नाही दाखवत, शुभ्रे आहे नाव त्याचं. मला भेटायला तर त्या वडापावमध्ये गाड्या वडापाव खाऊन येत जावा काय. हा चला मग, कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की सांगत जावा. पोरीला चप्पल घ्यायला आलती, चप्पल बिप्पल घेतली. पाहुणा तो पण लय मजाक मस्ती करतो आपला एकदम. ठीक आहे, चला तुम्हाला अजून मोहरचा ब्लॉग बघायचा असेल तर कंटिन्यू थांबा आणि लाईक करत जावा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, चला.
चला आता आपण मस्त गावातनं फिरून आलो, आता घरी जाते. आप्पासाठी भेजा घेतलाय, जाऊन द्या आप्पाला खाऊन द्या भेजा. आप्पा श्रावण महिना पाळत नाहीत, काहीच नाही. तर आमच्या म्हणजे बघायला गेलं तर आईला पण खूप आवडतो भेजा, म्हणून आईने खाला का ना आप्पाने खाला एकच झाला माझ्यासाठी. तर एक भेजा भेटला, दोन नव्हतं भेटलं, एकच भेटला. तर आप्पाने खाल्लं तर मला खाल्यागत झालं, आईने खाल्यागत झालं, बरोबर आहे का नाही? तर चला तो भेजाचा व्हिडिओ मी बनवते, तुम्हाला दाखवते. आता रेखाबाला बाय करते आणि मग घरी जाऊया आता, ठीक आहे का वा? मग आमची मामी गणपती बाप्पा बनवते. आता गणपती येतात ना, ते इथं कारखाना आहे चहाचा. रेखाबाय अगं हाय का गेली? अगं रेखा अगं हाय का गेली तू म्हणलं? मी म्हणलं तू गेलीच म्हणलं एरवाळीच. अयो वांग्याला वांगे आले रेखाबाई, म्हण की जा वांगे घेऊन जा, भाजी बनव जरा. हा होय का?
जनावर शिवते ती काय करते त्या वांग्याला?
काय म्हणती?
जनावर शिवते ती वांग्याला काय?
मी त्यांना आंघोळ घालून शिकवलं की
जनावर शिवते ती का?
कशा जनावर शिवत्यात. अगं बाय सुपली बाय सांग सोन्या, मी गेलते सुब्र्याच्या गाड्या आता
झोपली की बस. आता झोपवलं बस. त्या दिवशी म्हणली मला एकच दिवस आहे पोराला वशाट बिशाट घालती, म्हणून त्याला म्हणलं मी पाव बी नको घेऊ.
गाड्या गेलती.
आणि ती मला संध्याकाळी मी संध्याकाळी मला म्हणलं आहे बायला पाव घ्यायच्या नाही, तर म्हणलं रती अशी म्हणली की
आता देवा मला देऊ आता मी काय रे म्हणलं केलं की मी वडापाव केलं की मग पोरांसाठी केलं की वडापाव केलं. मग मी बॅकरीतून जाऊन आणलं. मग त्या बॅकरीत जायच्या आधी
अरे म्हणलं ती रविवार आहे म्हणलं वशाट बिशाट आणाय नको.
अगं बाय आई एकदा मी सांगितलं ना मला हे पाहिजे ते पाहिजे, मग किती तर काय काय जेवण बनवते.
पण म्हणलं वशाट खायची का पाव वडापाव?
आता सवर्ण झालं पाच दिवस आज, तर मला रात्री मी झाली जाऊ दे.
असू दे, झालं का तिला पाच दिवस केस पडला असेल तुझा.
तिला झालं की पाच दिवस केले की साहेब बाबा काय लगे केलं बाई म्हणले की बाय ती रेखा बाई ती भाकऱ्या बिकऱ्या करायला म्हणले की का
आता नाही जाणार तिच्याकडे भाकरी करायला. काय तू हाय म्हणून तरी बोलते ना, दारात गेल्या बोलत नाही तिला लवकर, घरातली पळते ती.
जाऊन ते आता कसं आहे माहिती आहे का, जाऊन पोरगी झोपली आज मला भेटलीच नाही पोरगी.
अगं दोन चार दिवस झाले ते आमचा पाहुणा काल मेला पास घेऊन बहिणीचा बहिणीचा ना ते नंदचा नवरा.
कोणचा बया सगळे मरतात बाया, ह्याच्या व्हिडिओ टाकते लय लोकांचे बाया मला काय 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 भेटते.
त्या दिवशी किती वाट बघितली मी सकोरबाला तुझी.
हां एखादा फोन मिस कॉल मारता, मी सुप्रिया दिला नंबर आता,
अगं मिस कॉल शेवड्या कुठं जावा ते दादाची बारकी पोरगी आलती की चार वाजता, म्हणलं बायला लावून दे ग पाच वाजता.
सुप्रिया मी नंबर दिला म्हणलं सुप्रिया नाही पुरीच्या ध्यानात राहत नाही काय नाही. लय दम लागतोय ग मला माहिती आहे का, अशक्तपणा झालाय माझा, नेंबरी कमी झाली.
चप्पल आणली का तुला?
पुरीला चप्पल घेतली, सँडल घेतलं त्या काजलला. येतात ग आशाने पोरी येतात जवळ माझ्या, जाऊन दे बाई. मला नाही तसं माझं त्यांनी सांभाळलं की दोन वर्ष माझं पोरगं सांभाळलं सांभाळलं की त्या पोरांना मी नाही विसरणार.
नाही सांभाळलं की
दादाची माझी किती भांडणं झाली काय झालं ना तर त्या पोरांना मी नाही विसरणार. आता जा माझा पगार आला की बघ सगळं जाऊन तिला सवर्ण घेऊन जाणार त्या बिग बाजारमध्ये, काय घ्यायचं ते घे म्हणे, तुला काय घ्यायचं ते घे.
नाही घेणार ना तो पोरग ठेवते मग काय सगळं सगळं घेणार का झोपा येत असं
मग पोरगं इकडं राहतंय माझ्या घरात राहतंय आता, इकडं राहतंय इकडं झोपायचं ते खातंय तिकडं. एक टाइम मी मेस लावली, एक टाइम असं बघ कुठे कसं काय बी खातंय.
झोपू दे, झोप कुठं बस लावते आता
बारामती लावली त्याला वीस कॉलेजजवळ, त्याला नको जेवायचं, त्याला डबा नको आहे, सवय होतंय सकाळी त्याला डबा द्यायचा.
लांबतच का तसं का मग अर्धवट. आता इथलं पिनूचं पोरग जात आहे बारामतीला शाळेत, किती लवकर डबा करते आणि देते ती पिनूचं पोर सुरेखा.
जाऊ दे आता. हा कोण आता काय करायचं? आता मला इथं राहून जमणार नाही ग इथं राहून.
तसं का लवकर अर्धा काल इरबळ बारामतीत होतो आम्ही.
हम्म.
परवा दिवशी काय झालं अगं ते
मला तर बोलायचं, मला बारामतीचं ब्लॉग दाखवायचं बाय. मी आली असते की तुझं बी तिकीट काढलं असतं म्या, तुला खायला पिला घातला असता म्या.
नाही मग गाडी गेलो, पाहुणा मेला ते आमचा,
अच्छा अच्छा.
पाहुणा वारला, फास घेतला.
हां अरे हां हां मी बारामतीचं काय काय कोणतं ते बोलत होतं तिथे मी काय दुकानात गेलती, त्या राहुल्याच्या दुकानात गेलती.
मग काल इरबळ आम्ही तिकडे कुठं कुठं कुठं
बया पोरांची लग्न नाही झाली आपल्या इथल्या पोरांची. हां किती बया हो बघ, नित्या बाकी हाय, सच्या बाकी हाय, पुन्हा दिलपानाचं पोरग बाकी आहे.
मंगलबाईच्या नातींच, मंगलबाईच्या सुना बघून आले का?
हा नाही बाय बघितलं मी कोणा सोना.
मंगलबाईच्या भटराच्या सुना
मला काय त्यांच्यामध्ये इंटरेस्ट बाय, आपल्यामध्ये आपल्या लोकांमध्ये इंटरेस्ट मला नाही गं, मी नाही तेव्हा नाही जात.
तिथे गेली ती म्हणून तिथे.
किती पोरं लग्नाचे आहेत बाया. हा अगं बाया तुला सांगू, काल मैशा रात्री मला भेटला, त्याची मी शूटिंगच केली या. लय चाटा आहे मैशा. मला त्या दुकानामध्ये बसलोय, मला म्हणतोय काय हा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला, असा गाणं म्हणतोय मला. आणि मी म्हणलं पटकन फोन काढला म्या.
काय बोलती गाणं म्हणलं.
हाय माझ्या हाय की व्हिडिओ मध्ये, पण ती व्हिडिओ नाही सोडणार मी.
हा सोड की,
कसं म्हणतोय माहितीये का? मग मी म्हणलं त्याला, त्याची मी पण लय मजा घेतली, लय मजा घेतली त्याची, पण लय बाजूला दिसतोय बाय असो की तो असला गप गप गप.
सोड की, चांगलं आहे त्याला काय नाही दारू
आणि राहुल्याला विचार की त्या दुकानच्या आतमध्ये येतंय मला धरायचं ते, हात धरायचं ते माझा, हे सगळं आहे माझ्या व्हिडिओ मध्ये आलं या. मग शूटिंग केली त्याची.
मग नाचायचं का नाही धरून म्हणायचं उजेड वाटायचं.
हा मग त्या गाणं म्हणजे त्याची मजा घेतली. मग दे की दोनशे रुपये, दोनशे मला ना मागत, त्या राहुल्या मागत होता मला, दे की माझा फोन. आणि राहुल्या काय झालं माझ्या ह्या साईडला बसला, पण मी म्हणायची काय रे मला कशाला मागते दोनशे रुपये, तुझी हाय कोण मी, अशी माझ्या माझ्या मायशाची माझ्या घेतली मायशाची मी. पण चापटा लय हा लय चाटा म्हणते, मला माहिती आहे की, मला माहिती आहे की तू कशाला आली या. अगं बाय अगं कौतिक केला.
तो म्हणायचं तुझ्या सगळं लगीन करायला आले या, तुला माहिती आहे ना, चल की देवळात, पाठीमागे देवळ आहे. आजी म्हणायचं ग नुसतं
अगं आता त्या संजय संजयच्या दुकानात गेली गेली चप्पल आणा आपल्या. तर संजय मी म्हणलं सांग की ह्याचं म्हणलं तुम्ही माझा कोण लागता, तर काय म्हणते माहिती आहे का, ह्या फोनमध्येच म्हणते मी ती पण रेकॉर्ड केलं या.
केवढंच आहे सँडल.
त्याला एकशे सत्तर रुपये दिला मला, मला दोनशे तर दे, दोनशे दे म्हणलं म्हणलं
आता म्हणा मुंबईला मी राहते की नाही,
बघ की अगं बा पन्नास साठ रुपये लय झालं तिथं, पण जाऊ दे आता मला माहित नाही का पोरींचं पायाचा नंबर.
तिकडून जाणार जा बाबा, पुन्हा आण येताना
आता हे नंबर कितीचा बघूया, किती चांगलं चांगलं पोरींना चपल्या घेते माहिती.
फोनवर बोलती, फोनवर विचारायचं नंबर दादाला ना आणायचं तिकडून.
तसंच करते आता येते आणि पोराला बी घ्यायची.
इथं काही खर्च करायचा नाही, महागाय आहे म्हणते ना स्वस्त आहे, सगळं घेऊन ये तिकडं.
हा लय बाय महाग आहे मग काय.
हा मग बाजार बिजार
मग संजय मी मध्ये सांगा की तुम्ही इथं ह्याच्यात की तुम्ही माझा कोण लागता म्हणून नात्याने, तर म्हणतो ही माझी बायको लागते. काय बोलते चाटा बघ की. <laughs> म्हणजे एक बायको कोणा काय भागलं नाही काय. <laughs>
कसलं आहे नटी बराबर, माझ्यापेक्षा जोराच आहे की बराबर.
बघ की आता एकदा नाही का मस्ती करतो तो माझ्या, पहिल्यापासून करतो, आताच नाही पहिल्यापासून करतो एकदा. तसा माझा मेहुणा खूप चांगला आहे बघा.
अगं तू काही बोलली आणि कुठं बोलली तरी तुझ्यावर राग धरत नाहीत माणसं.
नाही नाही माणसं नाही सगळे माझं सगळं पाहुणं रावलं माझ्या गावामध्ये मी आहे बघा.
कुणीच म्हणत नाही चाटाळ, चाटाळ म्हणत नाही,
लहानाची मोठी झाली मी ह्या गावात, मला कोणी दुखावलं नाही, काहीच नाही, कोणीच नाही.
चाटाळ कोणी म्हणत नाही.
मस्ती करतात. आता सगळ्यांना खूप वाईट वाटलं, मी दोन वर्ष बाहेर होते ना, सगळे लोक बोलतात तू अशी नव्हती, तुला असं कसं टाकलं. रेखा तुला माझ्याबद्दल काय वाटतं बाहेर
मग काय नव्हतंच असं, काय नव्हतं पाहिजे असं.
माहिती आहे का? रेखा पण लय माझी हे करायची, म्हणजे नाव करायची माझ्या सारखं सारखं माझ्या पोराला विचारायची.
मग काय काय एवढा गुन्हा केलाय तेव्हा?
मग जाऊ दे आता, झालं गेलं ते गंगेला पावलं म्हणायचं.
मरोज विसरून जायचं आपल्याला, चांगलं राहायचं.
मग आता नवीन लाईफ जगायची आणि नवीन छान छान व्हिडिओ. आता हे तुम्ही असं तुम्ही गलत कोणी कमेंट करू नका. हे माझं पाहुणं रावलं आहे आणि माझी मी त्यांची मिळूनी आहे.
हम्म.
मला एवढा तर हक्क आहे, जगायचा पण हक्क आहे आणि मस्ती थोडासा करायचा पण मला हक्क आहे. तर तुम्ही कोणी गलत कमेंट करू नका प्लीज, ठीक आहे. तर आता तो माझ्या संग मस्ती करतोय, त्याची काय मी बायको झाली का, का तो जो नवरा झाला का माझा?
चेपायचं का तुला?
नको बायच्या. आता एक त्यात मी काय खाल्लं बाबा. चल बाय मला घरी जायचंय.
तो
आपासाठी मी भेजा घेतलाय सोनं म्हण तू कर म्हण, मला करायचा नाही.
मग करण की देऊन आली ना घरी.
मला असं वाटलं ग नाही दादा जवळ दिलं, दादा जवळ कुमरी घेतली, भेजा घेतला, व्हिडिओ बनवायचा आहे ग, रेसिपी दाखवायला लागते ग.
देईन दाद्या बस.
मग मी आपासाठी घेतला, आई असते तर आईसाठी आईने करून ठेवला असता माझ्यासाठी.
अगं ती पोरगी किचन वर तू कुठं
माझी आई असते ना तर माझ्या आईला मी आणून नुसतं देते, आई मला करून ठेवते.
हा माझी कोंडाबाई लय भारी होती बाय.
मग काल पण मी आईचं
मला तिकडे आलं की कोंडाबाई ध्यान होतं बघ. मेल्यावर इथं वाटतच नाही वर्ष सरा.
पण इथं सांग, मला एक पल असं वाटलं बाबा ठीक आहे आई गेली, चांगलं गेलं चांगलं मरण आलं, माहिती आहे का?
मग काय तर उगान नग काय नग, निर्मळ गेली, निर्मळ गेली.
काय नाही कोणा हागणं मुतणं तिने करायला नाही लावलं. माझ्या आईला एकदम खूप चांगलं मरण आलं.
पण इतके लवकर, पण इतके लवकर नव्हतं मरायला पाहिजे.
आयो मिली म्हणजे विचार करा. हा ते बात बी आहे, पण तिला मग मी असं थांबाय पर्यंत मी असतं देवाने एवढं पण मला हे नाही केलं, माहिती आहे का?
बघ की, आणि कसं नशीब तरी झालं, तू आत गेल्यावर हिला असं झालं.
बर
एक ते दिवस येत होती जात होती तेव्हा तिला काय झालं का? हा किती खायची येऊन राहायची बाया.
कवा नाही काय झालं.
कोंडा मावशी लय लय चांगली होती.
चल जाते मी, येते मी दुपारी बसायची तुझ्याकडे गप्पा मारायला. तुझ्या संग तुम्हाला मुलाखत, तुझ्या संग मी मुलाखत घेते, तुम्हाला काय प्रश्न विचार, माझा आठवा पाठ बनवायचा आहे. तर मी रेखाबाई मला काय विचारेन, माझा प्रश्न काय असतं काय नाही आतमध्ये, त्याचा मी तसं तुम्हाला मी हे दाखवते, ठीक आहे. चला आता मी जाते, आपाला भूक लागली असते का जाऊन दे.
आपा गड्ड्याला गेला नाही,
गेलं तर आपण मी घरी बोलायला चला मग तुम्हाला जेवाय मी घालते म्हणलं, जाऊ द्या किती.
खाली वाकून आले रे, धुणं काढतोय आम्ही बाय.
हा खाली खाली वाकून आली ग बाया, खाली वाकून आली. शिवता शिवत नाही चालत आमच्याकडे रेखाबाईला बी सगळेजण शिवता शिवत म्हणजे आता कसं हे आल्यात ना, गणपती यायला लागल्यात ना आता, कायचं सण आहे.
हा नाही नाही, आपलं धुणं झालं ते सासरा वारलेला आमच्या.
अच्छा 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 सुटात वय सुकात का काय म्हणता बाय. चल बाय जाते काय रेखा बाय, येते दुपारी. हा चला हे बघा आमची पाहुणे आहे आणि सगळ्यांसंग मी मस्त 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 राहते, हसून खेळून राहते, एक नाही दोन नाही कोणाचं काय नाही एकदम. आणि माझं सगळ्यांना माहिती आहे माझं ब्लॉग पण खूप चांगलं आहे. हे आजूबाजूचे लोक मी ब्लॉग व्हिडिओ काढताना सगळे माझ्या तोंडाकडे बघतात. <laughs> हो का, आता तुम्हाला सांगू का, मला लाजून जमणार नाही आणि लाजलं तर माझं पोट कोण भरणार नाही, बरोबर आहे का नाही? म्हणून मी बिंदास बोलतीन, बिंदास खातेन, बिंदास राहते. पण म्हणतात ना आता मी आता हां रेखाबाई मला विचारल काय प्रश्न, त्याचं मी उत्तर सांगेन. आठवा पाठ बनवते मी, ठीक आहे. तर चला भावानं बहिणींनो, हा आपला ब्लॉग मी इथं संपव संपवते. आता मी जाते, आपल्याला जेवाय बिवाय देते जरा, कारण शेवटी हो का किती केलं बाप आहे माझा, बरोबर आहे का नाही? आणि म्हातारा माणूस आहे, किती केलं तर त्यांना जपणं हेच चांगलं आहे. देवाला पूजा केल्यागच होईल मला, आहे का? आईबापाची सेवा केल्याला चांगलं होतं असतं, माहिती आहे का? ठीक आहे, चला मग आपला ब्लॉग इथं थांबवते. बाय. आणि लाईक करत जावा, ठीक आहे. बाय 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 सगळ्यांना बाय.